निर्धार मेळाव्याचं आज आयोजन केलं होतं, काय सांगाल?
गेल्या 25 वर्षापासून सतत सातत्याने होणारा अन्याय, त्याला कुठेतरी वाचा फोडावीशी वाटली. माझा कुणावरही आकस नाही, काही नाही, पण मी 30 वर्ष सक्रिय राजकारणात असून देखील ज्या पद्धतीने माझ्यावर जे आघात झाले 2009 पासून, कुठेतरी त्याला मुठमाती लागेल, मिळेल अशा पद्धतीचा एक विश्वास होता. पण तो विश्वास काय मला नेते मंडळाकडून दिसाना. 2019मध्ये मी पोटनिवडणुकीत इच्छुक होते, मी सर्वेमध्येच नाही, मग मी जनतेच्या सर्वेमध्ये जायचं ठरवलं. आज तुमच्या साक्षीनं एकही माणूस इथं पेड नाही आणलेला. हे माझे प्रेमापोटी अतिशय मनापासून आलेली वडीलधारी माणसं, 86 पासून निवडून आलेली माणसं या ठिकाणी आज आलेली आहेत आणि त्यांना माझा त्याग आणि विशेषतः माझ्यावर झालेला अन्याय हा त्यांनी पाहिलेला आहे. म्हणून त्यांनी मला सांगितलंय, कुठेही लढ, कसाही लढ, पण लढ.
भाऊसाहेब, भाषण करताना हातातली घड्याळ काढली होती, ती घड्याळ तर मनातूनही गेलेली आहे का?
नाही, जड झालं होतं घड्याळ हाताला, म्हणून मी ते थोडं बाजूला ठेवलं, परत घातलं.
भाषणामध्ये तुम्ही म्हणालात की अजित पवारांनी सरड्याचे डायनासोर केले, नेमकं काय म्हणायचंय तुम्हाला? आणि अजित पवारांनी कोणाकोणाला पाठीशी घातला?
नाही, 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 अजितदादांना मी दोष देत नाही. अजितदादांनी ज्या लोकांवर विश्वास ठेवला ती लोक तशी वागली. आणि हे दादांच्या समोर मी बोललेलो आहे. दादांच्या सभेत 6 ऑगस्टला मी दादांसमोर बोललेलो आहे की ती लोक होती तुम्हाला सोडून गेली ना, शहराचा वाटोळा करून गेलं, प्रचंड भ्रष्टाचाराच्या माध्यमातून, दडपशाहीच्या माध्यमातून या शहराचं पार वाटोळं करून टाकलं या लोकांनी. आणि त्याला कोणीतरी शह द्यायला सोबत पाहिजे. आणि मी आता आलेलो आहे. मला सर्व पक्षाचे दरवाजे उघडे आहेत.
या क्षणापासून राष्ट्रवादीचा काडीमोड झाला असं
आता तुम्ही प्रचाराला सुरुवात करा.
हा,
म्हणताय, या क्षणापासून तुमचा राष्ट्रवादीशी काडीमोड झाला असं?
मी काडीमोड समजा मी फॉर्म भरणार आहे त्या दिवशी तो असं समजेल. मी सांगितलं ना, मला सगळ्या पक्षाचे दरवाजे माझ्यासाठी वर्ज्य नाही आहेत. मी आता निवडणुकीला उभं राहणार आहे हे मात्र निश्चित.
तुमच्या व्यासपीठावरती अतुल शितोळे, राजेंद्र जगताप, विनोद नरेंद्र तुम्ही नाव घेतलं, हे नगरसेवक दिसले, अजून काही नगरसेवक तुमच्या सोबत आहेत का?
नाही नाही नाही, हे बघा, माझ्याकडे मला मानणारे सर्वच नगरसेवक आहेत. जे कोण इकडं 4 जण तिकडं असं काही नाही आहे, ते सगळेच माझे मित्र आहेत. आणि सिनियरिटी काहीतरी असते का नाही? मी या शहरामध्ये माझ्यासमोर माझ्या सिनियरिटीचा कुणीच राहिलेली नाही. म्हणून आता ते त्यांना पण वाईट वाटेल की एकदा या भाऊसाहेब दूर संधी द्यावी.
भाऊसाहेब, तुम्ही आताच म्हणले की माझ्या नादाला लागू नका, जे असेल ते विकासात्मक बोला. कुठल्या चिंचवडच्या कुठल्या भागातून तुम्ही प्रचाराला सुरुवात करणार आहात?
मी केलेली आहे ऑलरेडी. माझे 4 महिने, जून महिन्यापासून मी कामाला लागलेलो आहे. माझे जवळजवळ 350 ते 400 मिटिंगा झालेल्या आहेत आणि मी अंदाज घेऊनच मी आजचा पवित्रा घेतलेला.
आजचा नादाला लागू नका हा इशारा नक्की कुणासाठी आहे?
नाही, नादाला लागू नका म्हणजे काय झालं माहिती आहे का, उगाच दहशत करायची, तर पोलीस माझेच आहे असं दाखवायचं आणि कार्यकर्त्यांना हे काय तालिबान नाही आहे. इथं आता भाऊसाहेब भोईर मैदानात उतरलाय.
प्रामुख्याने कोणतं विजन चिंचवड विधानसभेतून नजरेसमोर ठेवून निवडणूक लढवत आहात?
हा.
Vision, vision.
प्रामुख्याने कोणतं विजन चिंचवड विधानसभेतून नजरेसमोर ठेवून निवडणूक लढवत आहात?
मला या शहरातलं पहिलं मुळे तर भ्रष्टाचारमुक्त शहर करायचं आहे. पर्यावरणाच्या संदर्भात कोणी बोलत नाही, केर कचराच्या संदर्भात विल्हेवाट लावायच्या संदर्भात बोलत नाहीत. या ठिकाणी पनवेल पुनवळेचा जो हे कचरा डेपो त्याच्या संदर्भात काही आधी सूचना निघालेल्या नाहीत, बोर्ड लावून लोक मोकळी झालेले आहेत. या सर्व प्रश्नासंदर्भात मी जे प्रश्न अशा प्रश्नाकडे लक्ष घालणार आहेत की जे सेल्फी काढण्यासाठी आणि फोटो काढण्यासाठी दिसणार नाही, पर्यावरण दिसत नाही, हे अत्यंत अधोरेखित विषय हा, त्यावर कोणी भाष्य करत, शिक्षणावर कोणी लक्ष देत नाही, झोपडपट्टीतल्या मुलांचं काय चाललंय, बुद्धी काय बंगल्यात बघून येत नाही, ह्या सगळ्या गोष्टीकडे मी लक्ष विजन असणार आहे.
भाऊसाहेब भोईर 100% आता चिंचवड विधानसभा निवडणूक लढण्याचं समजायचं का?
आता जर मला लोक जोडीने मारतील तर नाही उभं राहिलं, हे सगळे लोक आलते,
अपक्ष हो किंवा पक्ष असो, उभं राहणार, निर्धार निश्चित आहे.
मी उभं राहणार आहे, निर्धार निश्चित.
ठीक आहे.
हो.